नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे भारतीय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आलो शेतामध्ये विहिरीची मोटर चालू करायला. घरी पाणी जात नाही म्हणून मकामध्ये पाणी जोडून जायचे, शेण ते काढायचं जाऊन जनावर. गुंडाळी पाईप आहे ते हातरून घ्यायचा. मोटरसायकल घेऊन आलोय, घेतो हातरून, खाली जाऊन पुन्हा मोटर चालू करायची. झाला पाईप हातरायचा, जायलो खाली मोटर चालू करायला. खाली वाल बंद करून मोटर चालू करायची, घरी सोडायचं पाणी. करतो मोटर जाऊन चालू. केली मोटर चालू, चाललो घरी. आता गाई ती बाहेर घ्यायच्या, गाई बैल बाहेर बांधून शेण ती काढायचं. पुन्हा समजा शेडमधलं काम झालं की दारा ती काढायच्या. साडेचार वाजले तर मोटर ते चालू करून जायलो आता घरी. पुन्हा दारा ते काढायच्या, घ्यायच्या गाई ती बाहेर, गाई ती बाहेर घेऊन शेण ती काढायचं. उठ रे वात हाय हिर बांधतो बाहेर. बाहेर बांधून शेण ते काढून झाडून काढायचं. दावण पण साफ करायची. पुन्हा कुठे टाकायची गाईली ती खायला, गाईली बैलाली. किलरीन मोत्याने हिऱ्या घेतल्यात बाहेर, हिऱ्या पाणी प्यायलाय. झालं हिरेचं पाणी प्यायचं, बांधायचं त्यांनी आता. मोत्या पण ताण्याला बैल गाई बांधल्यात मध्ये, गुळीन थोडं कुटी टाकली बैलाली गाईला. पाणी भरून ठेवलंय, हिऱ्याला पण भरून ठेवलंय पाणी बॅलरमध्ये. वासर पण बांधले तर. मोटर सकाळी चालू केली ना, पाणी भरून ठेवलं. म्हशीला नाही ठेवलं पाणी, म्हशीला ठेवलं की बॅलरमध्ये पाणी देते, फोडून टाकेल मग ठेवलं नाही. नऊ वाजले तर गाईनं नळी खाली पाडली, पाणी भरायची नळी ही.
हरणीला ती ठुले भरून, नव्या गाईला पण ठुले. अर्धे अर्धाले बॅलर ठुले तर गुळी पण टाकले. दिवसभर आता ह्यांनी काय टाकायचं नाही. हे गोळा करून दोनदा तीनदा गोळा केले खाऊन टाकते तर पुन्हा राहिलेल्या काड्या काढून टाकायच्या. कोंबडी मधीच आहे, तिला तांदूळ आणि गहू ठुलेत खायला. तांदूळ आणि गहू ठुलेत, पाणी पण ठुलं या. बरं आता कोंडून टाकायची मधी. बाहेर कुत्री करते. हिला पण पाणी भरून ठुलंय. वासरं सकाळी पाणी पाजून मध्ये बांधलेत, पुन्हा बारा एक वाजता पाणी पाजायचे. टोपल्यामध्ये गुळी ठुले. कोंबडी आली वासरापाशी. गायली पाणी भरायला चालू आहे. ड्रममध्ये नळी लावली आहे. पाच वाजले तर कुठे टाकून घेतली. पलीकडल्या पण बॅलरमध्ये दोन बॅलरमध्ये नळी लावलेली, कुठे टाकली गायली. इकडली तुटी बंद केली की तिकडं फास्ट येते त्या बॅलरमध्ये पाणी. दोन्हीकडे चालू असल्यामुळे दमान चालायला. अर्धा भराय भरायचं बॅलरी, अर्ध भरलं की तिकडं तुटी बंद करायची, त्या बॅलरमध्ये चालू करायचं. हिऱ्याला पण सकाळी पाणी ठुलतं. आज येशू बोडागावला जायचं म्हणून पाणी भरून ठुलतं हिऱ्याला. मोत्या भरू देतंय, हिऱ्या मारतोय म्हणून त्याला हे केलं, पाणी भरलं होतं. आता तुटी बंद करायची. हरणीला भरले हर हरणीचं बॅलर. आता इकडं चालू आहे पाणी. पुन्हा खिलारीचं भर भरायचं. रात्री पण पेट्यात पाणी, हिचं पण भरलं आहे. हे राहिलं थोडं भरायचं. हे भरलं की नव्या गायचं पुन्हा अर्ध घ्यायचं भरून द्यायला. कुठे बंद केली.
नळी टाकून द्यायची वरी, मग जनावर पा दावणीत पडते. कुटी बंद करून टाकली. ठिबकची नळी ही बिगर व्याजाची आणून जोडली आहे. काही पण धुवायला जमतंय, प्रेशर चांगला चालतंय. इकडे कुटी बसविली, शेड धुताना चालू करायची. इकडे पण येते पाणी. भरलं खिलारीचं पण बॅलर अर्धा भरायचं, उरलं पुन्हा सकाळी टाकून द्यायचं. हिराचं बॅलर उलटून द्यायचे. वासराला याच्यात गुळ ठेवावं लागते, दावणीमध्ये त्यांचं तोंड पुरत नाही. इकडून बैल ते असते, तर इकडं वासरं असते, त्यांचं तोंड पुरत नाही म्हणून बॅलरमध्ये दोन वासराला टोपल्यामध्ये ठेवावं लागते. देतो पाणी टाकून. नाली पण धुवून जाते. उकोंड्याकडं काढलेली नाली समजा कोण्या नालीचं उकोंड्यामध्ये जाते पाणी. आलं बॅलर भरत, मोटर बंद करायची. आता झालं पाणी ती भरायचं. कुटी पण टाकली ब गायली बैलाली. पाणी यायले तुटी बंद करतो, मोटर बंद केली आहे. हौद भरला असल्यामुळं पाणी यायला लागले. असंच वरून पाईप नळी घेतलेली आहे, तारानं बांधल्या अँगलला. नळी त्याची दावणीवर टाकून म्हणजे गायच्या तोंडाला येत नाही. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.